नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एका महिन्यापूर्वी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पॅकेजचे पैसे आले, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर आमच्या खात्यामध्ये जेवढे सांगितले होते तेवढे पैसे आले नाही, आमच्या खात्यामध्ये चार हजार, तीन हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे आले. परंतु राज्य सरकारने सांगितलं होतं की शेतकऱ्यांना जिरायतीसाठी हेक्टरी साडे अठरा हजार येणार, बागायतीसाठी बावीस हजार येणार आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी बत्तीस हजार पाचशे येणार आणि त्याच्या व्यतिरिक्त रब्बी पेरणीचं अनुदान सुद्धा हेक्टरी दहा हजार, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार येणार, सरकारने असं सांगितलं होतं. परंतु तेवढे पैसे आमच्या खात्यामध्ये आले नाही, पन्नास टक्केच आमच्या खात्यामध्ये पैसे आले. मग आता उर्वरित त्याचा दुसरा टप्पा येणार का, या संदर्भामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून हे सगळं अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एका महिन्यापूर्वी एक महत्वाची मंत्रिमंडळ बैठक घेऊन या बैठकीच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आणि त्या पॅकेजमध्ये आपण जर पाहायला गेलं तर रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अकरा हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. त्यानंतर अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना जवळपास सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये जवळपास त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना राज्य सरकारने मंजूर केले. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ज्या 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 शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पुनर्भरणाकरिता जवळपास पाचशे कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयापैकी एकवीस हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता याच्या संदर्भात स्पष्टीकरण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता कोण्या शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळणार हे सर्वप्रथम पाहण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील चौदा तालुके आहेत, सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुके आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ तालुक्यांचा समावेश याच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे, जालना जिल्ह्यातील आठ तालुक्यांचा समावेश आहे, बीड जिल्ह्यातील अकरा तालुके आहेत, लातूर जिल्ह्यातील दहा तालुक्यांचा समावेश याच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे, धाराशिव जिल्ह्यातील आठ तालुके आहेत, नांदेड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व बाधित तालुके सोळा आहेत. म्हणजे या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान मिळणार असं सरकारच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. परभणी जिल्ह्यातील नऊ तालुक्यांचा समावेश आहे. यानंतर हिंगोली जिल्ह्यातील आठ तालुक पाच तालुक्यांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तेरा तालुक्यांचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील चौदा तालुके आहेत. अकोला जिल्ह्यातील सर्वच्या सर्व सात तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्याच्या नंतर यवतमाळ जिल्ह्यातील सर्वच्या सर्व सोळा तालुके बाधित दाखवण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील तेरा तालुक्याचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्यातील आठ तालुक्यांचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर ठाणे नंतर पालघर जिल्ह्यातील आठ तालुके आहेत, रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांचा समावेश आहे, रत्नागिरी नऊ आहेत, सिंधुदुर्ग आठ, नाशिक पंधरा, धुळे चार, जळगाव पंधरा, यानंतर नंदुरबार सहा, पुणे तेरा, सांगली दहा, यानंतर सातारा आठ, कोल्हापूर अकरा, वर्धा आठ, त्यानंतर भंडारा आठ, गोंदिया आठ, चंद्रपूर पंधरा तालुके आणि गडचिरोली बारा आणि असे एकूण तीनशे सत्तेचाळीस तालुके अंशतः बाधित किंवा पूर्णतः बाधित मध्ये राज्य सरकारने एक महत्वाचा जी आर काढून ही माहिती दिली होती. त्यानंतर आपण जर पाहिलं तर रब्बी पेरणीसाठीच्या अनुदानासाठी हेच तालुके पात्र केले होते, ज्याच्यामध्ये सर्वाधिक निधी मराठवाड्यातील जिल्ह्याचा आपण विचार केला तर सर्वाधिक निधी नांदेड जिल्ह्याला आहे, म्हणजे सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये निधी मंजूर केला होता. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा निधी भेटला, परंतु हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार मंजूर केले, पाच हजार, सहा हजार असे शेतकऱ्यांना आले. परंतु उर्वरित टप्पा कधी येणार, तर उर्वरित टप्प्याचं वितरण सुरू आहे. आपण पाहिलं एका जिल्ह्याचं उदाहरण घेऊया, हिंगोली जिल्ह्याचं. हिंगोली जिल्ह्याचं तेरा नोव्हेंबरला काही पैसे आले, त्यानंतर चौदा नोव्हेंबरला पैसे आले, म्हणजे दुसऱ्या टप्प्यातलं वितरण सध्या वाटप सुरू आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल, बीड जिल्हा असेल, जालना असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी, वर्धा, म्हणजे या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपण जर पाहायला गेलं तर रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता आणि याच्यापैकी जवळपास बरचसं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झालेलं आहे झालेलं आहे अशी कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर रब्बी अनुदानाच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकूण सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मर्यादेमध्ये म्हणजे एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषामध्येच दोन हेक्टर पर्यंत जवळपास ही मदत सरकारने मंजूर केली होती. परंतु राज्य सरकारने त्याच्या हे जे पॅकेज जाहीर केलं होतं, पॅकेजमध्ये जर आपण आपण पाहिलंच होतं साडे अठरा हजार रुपये सरकारने मंजुरी दिली होती पॅकेजमध्ये आणि एनडीआरएफच्या निकषानुसार म्हणजे या पॅकेजच्या अगोदरचे जी आर जे जी आर सरकारने काढले होते त्याच्यामध्ये हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे सरकारने मदत केली होती. म्हणजे दिवाळीपूर्वी जी मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आली ती हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे आली एनडीआरएफच्या निकषानुसार, म्हणजे जे जे जी आर सरकारने मंजूर केले होते, म्हणजे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जे जे जी आर सरकारकडे गेले आणि नंतर त्या जी आर ला मंजुरी भेटली आणि दिवाळीपूर्वी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले, परंतु खूप कमी पैसे आले. हेक्टरी साडे अठरा हजारने सरकारने सांगितलं, कोणाच्या खात्यात सहा हजार, कोणाच्या खात्यात आठ हजार आले. मग अशा ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे कमी आले होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पैशाचं वाटप सुरू आहे आणि या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे संपूर्णपणे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं वाटप होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं गेलं तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नदी नदीच्या काठी होत्या, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या म्हणजे पीक तर गेलंच परंतु जमिनी सुद्धा खरडून गेल्या. अशा शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पुनर्भरणाकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, आता समजा एखाद्या शेतकऱ्याची दोन हेक्टर जमीन असेल म्हणजे पाच एकर असेल आणि ती जमीन खरडून गेलेली असेल तर त्या शेतकऱ्याला नव्वद हजार रुपयाचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. राज्य सरकारने एका महिन्यापूर्वी जी आर काढला होता ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्हा आहे, धाराशिव आहे, लातूर आहे, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले होते अशा सर्व शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये वाटपाला मंजुरी भेटलेली आहे. ज्याच्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे एकंदरीत सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती आणि त्याचा वाटप सुद्धा जवळपास पूर्णपणे झालेला आहे. आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेज पैकी थेट एकवीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जातील अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलं गेलं तर विविध जिल्ह्याच्या आणेवाऱ्या जाहीर होत आहेत. हंगामी आणेवारी जाहीर झाली, त्यानंतर मध्यातली जे सुधारित आणेवारी जाहीर झाली, आता एकतीस डिसेंबर किंवा पंधरा डिसेंबर पर्यंत किंवा एकतीस डिसेंबर पर्यंत राज्य विविध जिल्ह्याच्या अंतिम आणेवाऱ्या जाहीर होत होत असतात. आता जर तुमच्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर तुम्हाला कोणता फायदा होऊ शकतो थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुमच्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर तुमच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये पन्नास टक्के सवलत, तुम्हाला शेत सारा जी तुम्ही जे शेत सारा भरता त्याच्यामध्ये सवलत किंवा शंभर टक्के माफी किंवा तुमचं वीज बिल शंभर टक्के माफ होणार आणि इतर तुम्हाला सवलती लागू होणार, जसे की तुम्हाला पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाणार. म्हणजे अशा विविध सवलती लागू होतास होत असतात. परंतु एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या वाटपाबाबत शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम होते. काही शेतकऱ्यांना कमी पैसे आले होते होते तर उर्वरित पैसे त्यांच्या खात्यामध्ये तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्णपणे जमा होतील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजच्या वाटपासंदर्भामध्ये संपूर्ण महत्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची माहिती शेअर करा. धन्यवाद.